Good morning to all of you. Happy new year. तर सकाळची वेळ आहे आणि वर्षाचा पहिला दिवस आहे, नवीन सुरुवात आहे. तर आईने या ठिकाणी रायबाला नाश्त्यामध्ये छान असा शिरा बनवला. त्यानंतर 8-10 दिवसांची माझी सुट्टी संपलेली आहे आणि मला जॉबवरती जायचं आहे. त्यामुळे सकाळी सकाळी आईने या ठिकाणी टिफिनला पोळ्या बनवायला सुरुवात केलेली आहे. रायबासाठी शिरा बनवून झाला. त्यानंतर रात्रीचा जो राईस उरलेला होता त्याचा लेमन राईस बनवला आणि त्यानंतर माझा टिफिन वगैरे पॅक केला. तोपर्यंत मी अंथरुणं पांघरुणं उचलून घेतले आणि माझी आंघोळ केली. रायबाची आंघोळ करून रायबाची तयारी करून दिलेली आहे.
हॅलो म्हण. Happy new year. Happy new year to all of you.
त्यानंतर या ठिकाणी रायबा तुम्हाला हॅपी न्यू इयर म्हणत होता. सगळं आवरलं. त्यानंतर नाना मला आणि रायबाला पोहोचवण्यासाठी निघालेले आहेत. घरी आली, त्यानंतर लगेच जॉबवर गेली. जॉबवरून संध्याकाळी आल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकतात, 8 ते 10 दिवस मी माहेरी गेलेली असताना माझ्या मिस्टरांनी रूमची किती हालत बेकार करून ठेवलेली. खूप सारा पसारा आणि खूप घाण झालेली आहे बेडरूममध्ये. तर हे सगळं आवरण्याच्या पहिले आईने जे बॅगमध्ये मला दिलं होतं सकाळी, ते सगळं रायबाच्या खाऊच्या डब्यामध्ये भरून देते. तर ह्या खाऊच्या डब्यामध्ये पहिल्या ज्या वस्तू होत्या त्या पाहून घेतल्या, सगळ्या चांगल्या आहेत का, काही खराब वगैरे तर नाही झालं. इतक्या दिवसांपासून तो डबा बंद होता म्हणून सगळं चेक करून घेतलं. त्यानंतर आईने जे जे दिलेलं होतं ते सगळं काढून खाऊच्या डब्यामध्ये भरते आणि मला एक साडी दिलेली आईने नवीन, तर ती सुद्धा साईडला ठेवली. त्यानंतर डब्बा वगैरे बॅग साईडला ठेवलं आणि अंथरुणा पांघरुणाचा जो पसारा आहे ना त्याच्या घड्या वगैरे नीट करून घेते. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.